हे बघा, हे आमचा रिसाळा. याचा जंगल पहा केवढा मोठा आहे. त्याच्या बहीण माय. अरे बाप गा बाबो, मरतो का मी? <laughs> असा वाला काम आहे. हे नाही, हे आमचे भाषे भाषे ह्या दोन, तो माया बाप. हम्म सप्पा कॅमेरामॅनच्या दीदी. हम्म आणि हे आमचा ते याचा झाड आहे बाबा. इथे काय म्हणतात, हा झाड कायचा आहे ते सांगू शकता? मला तर आंब्यासारखा दिसते.
हे याच्यानं मी
हम्म.
ये इसका पिसका तो रह गया है.
दाव, नवीनच आहे.
देखो.
नवीनच आहे. याला चालू करून पाय, माझ्या कामात येईल तिच्या बहीण माय. हो, हा कामात येईल.
हो, त्याच्या असल कोणाचा बी.
खाती रहती है.
ये आबा, हमारी फॅमिली इकडे जाऊन राहिली. काही यायले काही नाही भाऊ. हा एवढा गवत, हा एवढा इकडं पांढऱ्यान पाणी. अररररर. आणि पाय हे पाय, हे कसे जाऊन राहिले माझे बाप. ए थांबा रे भाऊ, थांबा रे, तिकडे नको जा रे बाबा. समोर रस्ता बंद आहे, रपटा आहे समोर. छूले छूले आ मुझे छूले. ही ही आमची मुलगी ही. अब ये ऐसी बात है कि आमच्या गावचा जो ये अ, रिसाळा है, ये रिसाळ्या के तळ्या में, ये रिसाळा के तळ्या में मैं सांगता हूँ तुमको कि हाँ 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 तो माझी बायको मेरे को सांगती है रिसाळा के तालाब में म्हणा, लेकिन मेरे को ऐसे ही बोलने आता है, तो मैं सांगता है ये मामभाषा के झाड़ है जो प्योर पानी के अंदर में है.